मंडळी नमस्कार. मी काल आपल्याला माझ्या निवडणुकीतील अनुभवांबद्दल बोललो होतो. आज मला आणखीन एक विषय आपल्या लोकांच्या समोर मांडायचा होता आणि तो विषय असा होता की जे लोक निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वगैरे घेतात, आता किती लोक घेतात, कोण घेतात ह्याबद्दल काही असं अधिकृतपणे आकडेवारी किंवा असं काही आपल्याकडे डाटा नाही आहे किंवा अशा पद्धतीची कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही आहे. पण पैसे घेतात, सर्रास पैसे वाटले जातात हे जवळपास सगळ्यांनाच माहिती असतं आणि सगळ्यांनाच त्याची हे असते की काही लोक घेतात आणि मतदान करतात वगैरे. पण याच्यामध्ये एक असं दिसून येतं की जे लोक पैसे घेऊन मतदान करतात, नंतर जी महागाई वाढते किंवा त्यानंतर जे एकूणच सगळं हे होतं, आपल्याला जे विकासाचे कार्यक्रम आपल्यापर्यंत पोचत नाहीत आणि आपण ज्या परिस्थितीत आहोत त्यापेक्षा अधिक वाईट परिस्थितीत जाण्याची वेळ आपल्यावर येते. तर त्याचं कारण हेच आहे की आपण निवडणुकीकडे जबाबदारीने आणि गांभीर्याने पाहत नाही असं कुठेतरी वाटतं. तर मला असं वाटतं की एक नॉर्मल साधारणपणे सगळेच लोक असं म्हणतात की राजकारणात वाईट आहे किंवा राजकारणात मला इंटरेस्ट नाही किंवा राजकारणाकडे लोक एका वेगळ्या अशा नजरेने पाहतात की बाबा तो आपला प्रांत नाही आहे किंवा मला त्याच्यात पडायचं नाही आहे वगैरे. पण माझं स्वतःचं असं मत आहे की आत्ता वेळ आहे की सर्वसामान्य माणसाने जो जगण्याची ज्याची लढाई रोजची खूप कठीण होत चाललेली आहे, त्याने खरं तर राजकारणात लक्ष घालण्याची हीच योग्य वेळ आहे. त्याने राजकारण समजून घेतलं पाहिजे, त्याने राजकारणाकडे जबाबदारीनं पाहिलं पाहिजे, कारण हेच लोक मतदान करतात आणि तेच लोक लोकप्रतिनिधी आपले निवडून देतात. तर त्यामुळे तुमची जे लोक सामान्य लोक आपण आहोत, तर आपली सगळ्यांची जबाबदारी खूप मोठी आहे की आपण प्रतिनिधी निवडताना योग्य आणि जबाबदार लोकांना निवडलं पाहिजे. तर हा जो मुद्दा आहे की पैसे घेऊन मतदान केलं जातं, हे आपण वारंवार ऐकतोय आणि त्यामुळे ह्याला कुठेतरी पायबंद घातला गेला पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, जेणेकरून आपली लोकशाही अधिक बळकट होईल आणि ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून देऊ इच्छितोय तर ते निवडून येऊ शकतील. आणि मला असं वाटतं की आपली आता जबाबदारी दिवसेंदिवस सामान्य माणसाची जबाबदारी वाढत चाललेली आहे, कारण त्याला महागाईला तोंड द्यावं लागतंय, त्याच लोकांना बेरोजगारीला तोंड द्यावं लागतंय. आपल्या दारातले रस्ते असतील, आपण आपल्या एकूणच आपल्याकडल्या सगळी पाण्याची व्यवस्था असेल, आपल्याकडलं सगळंच एकूण जे काही विकासाचे कार्यक्रम आहेत वेगवेगळ्या पद्धती, शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्या सगळ्यांना कसं व्यवस्थित करता येईल आणि आपली गावं, आपली शहरं आनंददायी आणि राहण्यासाठी कशी सर्वांना सोयीची आणि सर्वांना आनंदानं कसं जगता येईल यासाठी आपल्याला सर्वांनाच विचार करायला पाहिजे की आपले लोकप्रतिनिधी हे योग्य असले पाहिजेत आणि ते निवडताना जी काळजी घ्यायला पाहिजे आपण सर्वांनी मिळून, तर ती घ्यायला हवी असं मला वाटतं. आणि म्हणून निवडणुकीच्या ह्या काळामध्ये जो आता इतकं सगळं राजरोसपणे झाल्याचं आणि प्रत्येकजण बोलतोय ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये की पैशाचा महापूर आला, पैसे वाटले गेले, इथे वाटले गेले, तिथे वाटले गेले आणि हा पैसा नेमका येतो कुठून ह्याचाही शोध लागला पाहिजे. आणि त्यामुळे ह्याच्यासाठी ज्या शासकीय यंत्रणा आहेत तर त्यांनीसुद्धा त्याच्यावर गंभीरपणाने काम केलं पाहिजे. आत्ता जेवढे आपण जबाबदारीने वागणार तेवढी आपले प्रशासन जबाबदारीने वागेल. आपण पहिल्यांदा जबाबदार होण्याची गरज आहे. सर्वसामान्य माणसाने आपल्याला सगळ्यांना ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपण सगळ्यांनी पुढे येऊन अशा पद्धतीनं चाललेला हा जो सगळा पैशानं प्रतिनिधी निवडून देण्याचा जो प्रघात आहे, हा जर असाच वाढत गेला तर पुढच्या काळामध्ये आपल्या लोकांसाठी हे एक मोठं आपल्या सर्वांच्या समोर आव्हान असेल आणि मग हे सगळं थांबणार कुठे हाही प्रश्न आहे. तर ते माझं असं मत आहे, हे थांबवण्यासाठी सर्वसामान्य माणूसच पुढे आला पाहिजे आणि कुणीही मतदानाच्या वेळेला पैसे घ्यायचे नाही. न्याय देणारे असे लोकप्रतिनिधी आपापल्या भागातून निवडण्यासाठी आपण जर सगळेजण जबाबदारीनं वागलो आणि आपल्या पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर आपण ही खबरदारी घेतली की आपला लोकप्रतिनिधी हा खरोखर आपल्या प्रश्नांबद्दल अभ्यास असलेला, आपल्या एरियाची, आपल्या एकूणच परिसराची त्याला माहिती असलेला आणि आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी काम करणारा लोकप्रतिनिधी आपण निवडून देऊया.